नमस्कार मित्रांनो, कोकणची सफारीच्या नव्या कोऱ्या कोकण सफारीमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, आजच्या कोकण सफारीमध्ये आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या मंदिराला छत्र घातलं, छत्र चढवलं, त्या छत्र चढवलेल्या मंदिराला आज आपण भेट देणार आहोत. ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं हे मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिरासाठी छत्र बनवलं, त्या भरपूर कारणं आहेत आणि ती कारणं आज आपण जाणून घेणार आहोत. खूप ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं हे मंदिर आहे आणि त्या मंदिराला भेट द्यायला आज आपण आलो आहोत. जास्त वेळ न दवडता सुरू करूया आजची ही आपली kokan safari. चला तर मग माझ्या पाठीमागे आता तुम्ही हे मंदिर बघू शकता. हा मंदिराचा समोरचा परिसर आहे आणि त्या मंदिरात जाऊन आपण आता त्या मंदिराबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. तसंच कुठची ऐतिहासिक पार्श्वभूमी या मंदिराला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा काय संबंध या मंदिराशी जोडला गेला आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिराला जेव्हा छत्र बनवलं तेव्हा वटवृक्ष लावला होता. तो वटवृक्ष आजही दिमाखात आज उभा आहे. तो वटवृक्षसुद्धा आपण आज इथे बघणार आहोत. तर चला तर मग समोरच आता आपल्या हा मंदिराचा प्रवेशद्वार आहे. हा जो रोड येतोय तो मालवणकडे जाणारा रोड आहे आणि हा मसुऱ्यावरून कणकवली वगैरे या मार्गे तुम्ही जाऊ शकता. kandalgav असं या गावाचं नाव आहे आणि कांदळगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिराला जे छत्र बांधलं होतं ते मंदिर बघायला आज आपण आलो आहोत. माजी मुख्यमंत्री श्री narayan rane यांचं हे मूळ गाव, त्या गावात हे मंदिर आहे.
छत्रपतींच्या हस्ते घुमटीचं छत्र रोवलं गेलं ते रामेश्वर मंदिर मालवणपासून साधारणतः 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती असलेल्या kandalgav ह्या गावी आहे. निसर्गरम्य वातावरणात असलेलं हे मंदिर अप्रतिम तर आहेच. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी मंदिराच्या उजव्या बाजूला एक छोटेखानी पण सुबक आणि सुंदर गणपती बाप्पाचं मंदिर आहे. मंदिर परिसरात सुंदर असं तुळशी वृंदावन आणि दीपमाळा आहेत. अनेक विरघळीसुद्धा या मंदिर परिसरात आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय भव्य दिव्य असलेलं आणि आकर्षक रंगसंगतीने नटलेलं हे मंदिर अधिकच उठून दिसतं. मंदिराचा सभामंडप, गर्भमंडप मन मोहून टाकतात. कोकणातील पारंपरिक मंदिराप्रमाणे हे मंदिरसुद्धा कौलारू आहे. रामेश्वर देवाची डाळपस्वारीसुद्धा खूप प्रसिद्ध आहे. ही डाळपस्वारी 5 दिवस चालते. प्रत्येक दिवसात ही डाळपस्वारी रामेश्वर देवाच्या वेगवेगळ्या सीमा भागापर्यंत फिरत असते. ह्या देवाची सीमाक्षेत्र खूप दूरपर्यंत पसरलेलं आहे. महान, कोळंब, निळेगाव अशा वेगवेगळ्या सीमाक्षेत्रात रामेश्वर देव आपल्या लवाजमासह भेट द्यायला जातो. अनेक सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम ह्या मंदिरात वर्षभर चालतात. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिराला जी घुमट बांधलं किंवा छत्र बांधलं ते ऐतिहासिक छत्र आत्ता आपण पाहत आहोत. रामेश्वर म्हणजे शिवाचं रूप. आज या शिवाचं रूप असलेल्या कांदळगावी वसलेल्या रामेश्वर मंदिरात आपण आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याच्या संरक्षणासाठी सागरी मार्गावरून येणाऱ्या शत्रूचं आक्रमण परतवून लावण्यासाठी समुद्रमार्गे आपलं स्वराज्य सुरक्षित ठेवून शत्रूला जशास तसं उत्तर देण्यासाठी अनेक जलदुर्ग बांधले. याचाच एक भाग म्हणून मालवणमध्ये सिंधुदुर्ग किल्ला महाराजांनी बांधला. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात झाली. किल्ले सिंधुदुर्गाचं काम जोरात सुरू झाले, परंतु किल्ल्याचा तटबंदीचा दगड मात्र काही केल्या टिकत नव्हता. महाराज चिंताग्रस्त झाले होते. त्यांनी शिवशंकराचा धावा केला. त्यांना महादेवाने दृष्टांत दिला आणि माझं अस्तित्व जवळपासच्या गावात आहे, तिथे शोध घेऊन त्यावर छत्र बांध असा दृष्टांत त्यांनी महाराजांना दिला. त्याप्रमाणे महाराजांनी शोध मोहीम हाती घेतली आणि ते kandalgav येथे पोचले. तिथे असलेल्या शिवपिंडीवरती त्यांनी छत्र बांधले. ते छत्र आजही अस्तित्वात असून त्यावर आता मोठ्या मंदिरात त्याचे रूपांतर झाले आहे. मंदिरावर छत्र बांधून झाल्यावर महाराजांनी त्याची आठवण म्हणून एका वटवृक्षाचे रोपण केले. ते वटवृक्षाचे झाड आजही त्याची साक्ष देत शिवरायांचा वट म्हणून प्रसिद्ध आहे. हे सर्व झाल्यावरती किल्ल्यावरच्या बांधकामाला कुठेही अडचणी आल्या नाहीत व किल्ल्याचे काम बांधून पूर्ण झाले असे तज्ज्ञ सांगतात. त्यामुळे दर 3 वर्षांनी तरंग घेऊन सिंधुदुर्ग किल्ल्यावर देव भेटीला जाण्याची परंपरा आजही चालू आहे. मित्रांनो, श्रीदेव रामेश्वर किल्ले सिंधुदुर्गावरती भेटीसाठी जातात तो सोहळा डोळ्यांचं पारणं फेडणारं असतं. किल्ल्यावरील भवानी माता शिवराजेश्वर मंदिरात दर 3 वर्षांनी भेटीसाठी कांदळगाववरून निघणारा या सोहळ्यात हजारो भक्तजन देहभान विसरून सामील होतात. हा पालखी सोहळा प्रथम जोशीमांड येथे पायी, तदनंतर नौकाविहाराने सिंधुदुर्ग किल्ल्यावरती पोहोचतो.
जय देवा रामेश्वरा गावतो भरोसा मरजा पुढे आता देखून समरजा पुढे आता तुझ्या भेटी गेलेली असा तिच्या बदलाला पण नजर याच्या पुढे येत रवा काही जरी झाले
सिंधुदुर्गावरती भेट घेतल्यानंतर नौकाविहाराने दांडेश्वर येथे येऊन मेढ्यातील मौनीनाथ मंदिरात या सोहळ्याचं विसर्जन होतं. दुसऱ्या दिवशी मौनीनाथ मंदिरातून सुरुवात होऊन कुशेवाड्यात देव प्रयाण करतात. कुशेवाड्यात पूजा अर्चा संपन्न झाली की मालवण बाजारपेठेत येऊन तिथे महाप्रसाद घेऊन देव भक्तांना आशीर्वाद देतात व पुढे कांदळगावी रामेश्वर मंदिरासाठी प्रयाण करतात. रात्री 2 वाजेपर्यंत ते कांदळगाव मंदिरात पोहोचतात.
तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या मंदिराला छत्र बांधलं त्या मंदिराच्या मंडळाचे अध्यक्ष उदय राणे सर आपल्याबरोबर आहेत आणि दयानंद परब हे दोन व्यक्ती इथल्या ग्रामस्थ आहेत. तर ते त्यांच्याकडून आपण या मंदिराविषयी जी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे या मंदिराला लाभलेली ती जाणून घेऊया. काका, तुमचं दोघांचंही कोकणची सफारी या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. काका, आम्हाला सांगा की या मंदिराला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक वारसा किंवा एक हस्त लागलेला आहे, इथे एक छत्र बनवलं गेलं आहे या मंदिराचं, तर त्याबद्दल थोडीशी माहिती आमच्या प्रेक्षकांना द्या.
पूर्वीच्या काळी इथे संपूर्ण देवराई होती.
हां हां
तर त्या देवराईत इथे शिवलिंग सापडलं, त्याची इथे पूजा अर्चा चालू झाली.
हां हां
पण ते कसं ओपन होतं पूर्ण.
हां हां. अच्छा.
हां, त्यानंतर जेव्हा छत्रपती महाराज मालवणमध्ये आरमाराच्या हिशोबाने आले इथे, तर किल्ला बांधण्यापूर्वी त्यांना किल्ल्याचा जो पाया होता तो राहत नव्हता त्या पाण्यात.
हां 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 हां
मग त्यांना दृष्टांत झाला की कांदळगावात जाऊन तिथे शिवलिंग आहे त्याच्यावर घुमट कर, छत्र कर.
हां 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 हां
त्या हिशोबाने शिवाजी महाराज इकडे आले.
हां हां
त्यांनी इथे हेमाडपंथी असं घुमट बांधलं ते आणि इथे जीर्णोद्धार केला.
हां हां. अच्छा.
आणि त्याची आठवण म्हणून मंदिराच्या बरोबर समोर एक वटवृक्षाचं रोपण केलं तिथे.
हां हां. हं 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 हं.
आजही तो वटवृक्ष दिमागात उभा आहे.
अच्छा, ठीक आहे, समोर तो ना.
हां हां,
अच्छा, तर तेव्हापासून आणि ती घुमटी अजूनही तिथेच आहे, म्हणजे ती जुनीच आहे ना, त्याच्यात काही तुम्ही बदल केलेला नाही?
हो, तिथेच आहे. हो, काय नाही, काय नाही.
त्यांचे बदल काय नाही.
अच्छा. खरं तर हा संपूर्ण जिल्हा किंवा संपूर्ण कोकण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आहे. तसंच हा कांदळगावसुद्धा या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने इथे पावन झालेला आहे.
एकदा तरी भेट घ्यावी असं हे ऐतिहासिक मंदिर आहे. आणि या मंदिरात आज आपण शिवछत्रपतीने जे छत्र बांधलं त्या छत्राचं दर्शन घेतलं. तर अपरिचित कोकण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत.
मित्रांनो, मी ज्या वटवृक्षाचा उल्लेख केला होता, जो वटवृक्ष छत्रपती शिवाजी महाराजांनी इथे लावला, तो वटवृक्ष आता आपण समोर बघतात. अगदी दिमाखात उभा आहे. शेकडो वर्षापूर्वीचा हा वृक्ष आहे आणि त्या पवित्र क्षणाची आठवण देत इथे तो उभा आहे. तर इथे तुम्ही समोर बघू शकता.
मंदिराच्या अगोदर बरोबर समोरच्या बाजूचा वटवृक्ष लावलेला आहे.